मंडळी, आज आपल्याकडे मस्तपैकी प्लॅन झालेला आहे मोदकांचा sankashti chaturthi निमित्त. मम्मी काय बनवतेस? modak.
modak.
हा, काय करायचं याच्यासाठी?
त्याच्यासाठी तांदळाची पिठाची उकड काढायची, सारण बनवायचं.
हम्म हम्म
सारणासाठी जेवढं खोबरं असेल त्याच्या निम्म्या पटीने गूळ घ्यायचा, ते मिक्स करून चमचाभर तूप घालून कढईत शिजत ठेवायचं, परतून परतून घ्यायचं.
हम्म हम्म
मग जायफळ, वेलची जायफळ पूड घालायची, ड्रायफ्रूट घालायचे, तुम्हाला जे आवडत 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 असतील ते.
पीठ का घेतेस पण त्यासाठी? पा सुकं पीठ.
हा, बरं पडतं, चिकटत नाही. तूप किती घेतलं तरी पीठ जरा ते हात असे चिकटून मग ते पाकळ्या पाडताना फाटू शकतात, म्हणून थोडं पीठ घेतलं की बरं पडतं.
हम्म
स्नेहा पण छान बनवते modak.
तिचे छोटे हात आहेत त्याच्यामुळे तिच्या पाकळ्या जास्त पडतात.
<laughs> हा
हा, बोटं छोटी असल्यामुळे. आमचा कार्यक्रम नंतर. आपण आज रविवार असल्यामुळे जरा
हा
संध्याकाळी बघू.
हा लेट उठलोय. <laughs> तर हे सारण,
सारण करायचं.
सारणाचं काय काय असते प्रोसिजर
सांगितलं सारण.
सांगितलीस का? बरं, असं.
हम्म लागतं
सारण आधी बनवायचं, पीठ नंतर उकडायचं, म्हणजे ते गरम गरम.
पीठ नाही, पिठाची पीठ उघड नंतर काढायची असते.
आता हे सगळ्यात सगळ्यात महत्वाचा पार्ट हा.
शिकून घे, शिकून घे, <laughs> माहिती करून घे.
पाकळ्या झालेल्या आहेत. आता त्या पाकळ्या फक्त आपल्याला नीट शेप देऊन त्याला, हा हा
हो,
सारण थंड चालतं, पीठ थंड नाही चालत.
काय झालं, मोदकाची उकड थंड पडू नये, हे व्यवस्थित modak वळता यावेत म्हणून मी काय केलंय, फॅन बंद आहे म्हणून मला गरम होत आहे.
हो.
जेवढे तुम्ही हात हलवाल, शरीर हलेल, तेवढं गरम होतं.
परफेक्ट modak झालेले आहेत.